ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. हसाल तुम्ही तशीच नामी येईल कामी, नटली सजली बोधाची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. एके दिवशी मणी मावशी होती उपाशी, भूक लागली जोराची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. तिने पाहिली दूध तपेली, हळूच आली घाई झाली प्यायाची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. होते मिटले दोन्ही डोळे, इवले इवले आवड तिजला साईची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. परंतु सगळे अवचित घडले, फटके पडले, नजर तापली आईची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. मला वाटले तिला मारिले, का हे घडले, चूक कोठली मांजरीची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. ध्यानी आले श्लोक न म्हटले, नमन न केले, झाली शिक्षा तिज त्याची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. जेऊ बसावे, वाढू द्यावे, श्लोक म्हणावे, ती सेवा मग देवाची गोष्ट सांगते मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची.